महाराष्ट्रामध्ये लवकरच विधानसभेची निवडणूक आहे आणि भाजपचं मिशन महाराष्ट्र विधानसभा सुरू झाल्याचं दिसतंय, कारण अमित शहा 2 दिवस महाराष्ट्रामध्ये असणार आहेत, महाराष्ट्र दौरा ते करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान ते पक्ष बांधणीचं काम करतील, त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेसाठी काही कानमंत्र देण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे परवा मोदी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येत आहेत. अमित शहा नागपूर, संभाजीनगरमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. विधानसभेच्या तयारीबाबत पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. तर नागपुरातील सुरेश भट सभागृहामध्ये आढावा बैठक होईल आणि गुरुवारी पंतप्रधान मोदी हे पुण्यामध्ये असणार आहेत. त्यामुळे हे भाजपचे मोठे नेते आता महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसणार असं दिसतंय, कारण लोकसभेला मोठा फटका भाजपला आणि महायुतीला बसलेला होता आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आणि त्या पार्श्वभूमीवर कोणतीही चूक आता विधानसभेला या पक्षांना करायची नाहीये, या नेत्यांना करायची नाहीये आणि त्यामुळे जोरदार तयारी त्यांच्याकडून पाहायला मिळते.
अमितभाई निवडणुकीच्या संदर्भात अमितभाई अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून त्या निवडणुकीला सकारात्मक महामार्गावर नेणारं नेतृत्व आहे. आपण या अगोदरही बघितलं, ज्या ज्या राज्यामध्ये त्यांना जबाबदाऱ्या दिल्या गेल्या त्या त्या राज्यामध्ये निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकत गेली. आणि अमितभाईंचा दौरा हा कार्यकर्त्यांशी जो संवाद आहे, माझा विश्वास आहे की अमितभाई निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने विजयापर्यंत पोहोचायचं त्याचं अतिशय उचित मार्गदर्शन अमितभाई करतील.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.